अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या सुरुवात करते. सर्वप्रथम आज आहे गुरुवार, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना शुभ गुरुवार आणि सोबतच आज होळी हा सण आहे, त्यामुळे सर्व स्वामी भक्तांना, सेवेकरांना माझ्या माझ्या परिवाराकडून होळीच्या खूप खूप म्हणून शुभेच्छा. तर मंडळींनो, आज होळी हा सण आहे. होळी निमित्त आज आपण आपल्या घरामध्ये गोडधोड, पुरणपोळीचा स्वयंपाक असेल, नैवेद्य असेल, होळीला म्हणजे होळी पेटवणार आहोत आपण, सर्व गोष्टी करणार आहोत. त्याचबरोबर आपण होळीच्या निमित्ताने जे काही उपाय तोडगे करायचे आहेत होळीमध्ये किंवा होळीचं पूजन करताना कुठलं साहित्य असायला हवं, कुठल्या गोष्टी आपल्या होळीमध्ये टाकायच्या आहेत, यावरती आपले दोन चार व्हिडिओ आपल्या चॅनलवरती आलेले आहेत, तुम्ही जाऊन पाहू शकता. त्यावरती सगळे उपाय तोडगे सांगितलेले आहेत. आता आपण आतापर्यंत पाहिलं ते म्हणजे होळीच्या दिवशी आपल्याला जे काही म्हणजे उपाय तोडगे करायचे आहेत त्याबद्दल पाहिलं, होळी पेटवताना किंवा होळीमध्ये टाकायच्या गोष्टी पाहिल्या, भरपूर व्हिडिओमध्ये पाहिल्या असेल माहिती. पण आजचा जो व्हिडिओ आहे तो अतिशय महत्वपूर्ण आहे, कारण की आजचा जो उपाय तोडगा जो करायचा आहे तो वर्षातून फक्त एकदाच तुम्हाला करता येणारातला आहे. त्यामुळे तो कसा करायचा, तो उपाय तोडगा काय आहे याबद्दल संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. त्याचे नक्कीच व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता बघा, जेणेकरून संपूर्ण माहिती व्यवस्थित कळेल. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, आज आहे होळी. आता होळी आपण पेटवणार आहोत, सकाळ संध्याकाळी नैवेद्य दाखवणार आहोत, प्रदक्षिणा घालणार आहोत, होळी होलिका मातेला प्रार्थना सुद्धा मनापासून करणार आहोत. पण आता आपल्या जर घरामध्ये नक्कीच तुम्हाला मी सांगू इच्छिते, जर तुमच्या घराला असं वाटत असेल किंवा तुम्हाला स्वतःला किंवा घरातल्या व्यक्तींना भूत प्रेत, नजर बाधा किंवा नजर दोष असेल, वास्तू दोष लागला आहे घराला किंवा अजून काही कारण असेल, त्याचबरोबर घरामध्ये अशी एक व्यक्ती आहे जी सतत आजारी आहे, तिला एक असाध्य आजार झालेला अशी व्यक्ती आहे जो आजार बराच होत नाही आहे, त्याचबरोबर घरामध्ये पैशाची कमतरता भासत असेल किंवा इतर काही गोष्टी असतील, त्यावरती अत्यंत प्रभावी आणि वर्षातून एकदाच होळीच्या दिवशीच करता येणारा किंवा उद्या सुद्धा तुम्हाला तो उपाय तोडगा करता येईल, Dhulivandan ला सुद्धा, तर तो उपाय आपल्याला करायचा आहे. तो काय आहे तर आपल्याला आज होळी पेटवल्यानंतर होळी ज्यावेळेस पूर्णपणे शांत होऊन जाईल, कारण की होळी आपली खूप मोठी असते, कोणाची छोटी असेल, कोणाची खूप मोठी असेल, तर सर्वप्रथम जो काही उपाय तोडगा करायचा आहे तो आपल्याला होळीच्या राखेचा उपाय तोडगा करायचा आहे आपल्याला आज संध्या रात्री किंवा उद्या सकाळी सुद्धा. पण सर्वप्रथम मी इथे सांगू शकते, सेफ्टी वाईज तुम्हाला एक सांगते संरक्षणासाठी, की होलिका मातेचं म्हणजे दहन झाल्यानंतर होलिका माता म्हणजे जी होळी जी आहे ती पूर्णपणे शांत झाली पाहिजे, पूर्णपणे थंड झाल्यानंतरच आपल्याला ती राख तिथून उचलायची आहे. हो, कारण की जर तुम्हाला, कारण की आज मला तरी वाटतं आज रात्री संध्याकाळी होलिका म्हणजे होळी पेटवल्यानंतर ती रात्रभर जळत असते आणि रात्रभर ती गरम असते, अक्षरशः तो अग्नी खूप जास्त गरम असतो. त्यामुळे जो काही उपाय तोडगा सांगणार आहे आज मी राखेचा, होळीच्या राखेचा, तो तुम्हाला व्यवस्थित संरक्षणामध्ये करायचा, सेफ्टी म्हणजे पूर्णपणे बघूनच तुम्हाला तो उपाय तोडगा करायचा आहे. त्यामुळे तुम्हाला सांगते आहे की जर तुमची होळी छोटीशी असेल घरापाशी किंवा अंगणामध्ये, ती लवकर पेटवली, लवकर थंड झाली तर तुम्ही आज रात्रीच तुम्ही ती राख त्या होळीमधले उचलायची आहे आणि घरी आणायची आहे. जर आज रात्रभर ती होळी जळत असेल किंवा गरम असेल तर आज बिलकुल त्याला हात लावू नका. उद्या सकाळी म्हणजे जे आपण Dhulivandan रंग वगैरे जे खेळतो आपण, ते खेळण्याच्या अगोदरच तुम्हाला ती होळीची राख, शांत झालेली राख ती घरी आणायची आहे. एकदम काळजीपूर्वक आपल्याला ही गोष्टी करायची आहे. एक मूठभर राख किंवा कागदामध्ये एक पुडीभर राख ती आपल्याला घरी आणायची आहे. ती घरी आणल्यानंतर आता तुम्हाला याच्यावरती अत्यंत प्रभावी अशी उपाय करायचे आहे ते राखेचे. सर्वप्रथम जी आपण होळीची राख घरी आणणार आहोत त्याचा उपाय सर्वप्रथम तो म्हणजेच काय, जर तुमच्या घरामध्ये नजर म्हणजे घरामध्ये वास्तुदोष, करणी बाधा जर तुम्हाला वाटत असेल की भूत प्रेत पिशाचाचा काही त्रास असेल तुमच्या घरामध्ये, तुम्हाला कुठेतरी निगेटिव्ह वाटत असेल, घरामध्ये नकारात्मक ऊर्जा खूप मोठ्या प्रमाणात आहे असं वाटत असेल तर घरामध्ये काय करायचं, जी राख आणली आपण होळीची राख ती छोट्याशा पुडीमध्ये किंवा वाटीमध्ये एखाद्या प्लास्टिकच्या डब्यामध्ये तुम्ही ती राख थोडीशी बाजूला काढायची आहे. आणलेल्या राखेपैकी थोडीशी राख कागदाच्या पुडीमध्ये, डब्बीमध्ये, वाटीमध्ये, कशामध्ये, प्लेटमध्ये पण घ्यायची आहे आणि घराच्या कुठल्या तरी एका कोपऱ्यामध्ये ठेवायची आहे. फक्त टॉयलेट बाथरूमचे जे काही कोपरे आहेत त्यातून फक्त लांब ठेवायचं, तिथे ठेवायचं नाही. बाकी जे काही तुमचे बेडरूम असेल, हॉल असेल, तिथे तुम्ही छोट्या छोट्या पुड्या करून जरी एका कोपऱ्यामध्ये ठेवला प्रत्येकाच्या स्वयंपाकघराच्या, हॉलच्या, बेडरूमच्या, तरी सुद्धा चालणार आहे. छोट्या छोट्या पुड्या करायच्या, सगळीच राख इथे वापरायची नाही, थोडीशी घ्यायची, त्या छोट्या छोट्या पुड्या करायच्या किंवा घरातल्या एका कोपऱ्यामध्ये जरी ठेवली तरी सुद्धा चालणार आहे. त्याने काय होणार आहे तर या राखेने आपल्या घरात जी काही निगेटिव्हिटी आहे, जी काही वास्तुदोष किंवा करणी बाधा, भूत प्रेत पिशाचाची जी काही त्रास असेल घरामध्ये किंवा एखाद्या व्यक्तीला झाला असेल, ते सुद्धा पूर्णपणे निघून जाण्यास मदत होणार आहे. खूप जास्त प्रभावी आहे. दुसरा उपाय जो आहे तो म्हणजे काय, समजा एखाद्या व्यक्तीला असाध्य म्हणजे आजार, शरीराला काहीतरी आजार झाला आहे किंवा म्हणतात नाही मग खाज खजूर असेल किंवा इतर जे काही शारीरिक म्हणजे त्रास असेल काही कुठल्या गोष्टीचा, तर तो बरा होत नाही आहे. तर मी तुम्हाला एक सांगू इच्छिते, राख ही खूप जास्त सायंटिफिकली जर बघायला गेलं तर राख ही खूप जास्त ह्याच्यावरती परिणामकारक आहे. जर तुम्ही जी राख आणली आहे होळीची आणि जो कोणी एखाद्या व्यक्ती आहे घरामध्ये ज्याला खूप शा-, म्हणजे शरीराचा काहीतरी किंवा अंगाचा स्किनचा वगैरे काही त्रास झाला असेल, त्रास असेल जो बरा होत नाही आहे, तर नक्कीच त्या व्यक्तीने घरामध्ये जोपर्यंत राख घरात आहे तोपर्यंत तेवढे दिवस तुम्हाला रोज आंघोळीच्या पाण्यामध्ये राख टाकायची आहे आणि आपल्याला आंघोळ करायची आहे. याने सुद्धा तुमच्या घरा म्हणजे तुमच्या स्वतःमध्ये सुद्धा काही नकारात्मक ऊर्जा असेल किंवा नकारात्मकता निगेटिव्हिटी असेल ती सुद्धा बाहेर पडण्यास मदत होते. त्याचबरोबर काही असाध्य आजार असतील तुमच्या शरीराला, काही स्किन प्रॉब्लेम असेल ते सुद्धा दूर होतात. त्यानंतरची गोष्ट म्हणजे काय, तिसरी गोष्ट म्हणजे समजा एखादी व्यक्ती खूप आजारी आहे, असाध्य म्हणजे आता आपण पाहिलं ते म्हणजे स्किन प्रॉब्लेम काही असेल तर, पण आता एखादी व्यक्ती अशी आजारी आहे जिला खूप आपण दवाखाने केले, सगळ्या गोष्टी केल्या तरी सुद्धा तिचा आजार बरा होत नाही किंवा सारखे सारखे आजारी पडते किंवा लहान मुलं आहेत सारखे आजारी पडत आहेत किंवा किरकिर करत आहेत घरामध्ये, विनाकारण काहीतरी कटकट होते आहे, तर काय करायचं, ती जी छोटी ती जी राख आहे त्या राखेतली थोडीशी राख घ्यायची आणि त्याच्या कपाळी लावायची. घरातल्या प्रत्येक व्यक्तीने होळीची राख ही कपाळी लावायचीच आहे. जोपर्यंत घरामध्ये राख आहे तोपर्यंत रोज ती राख थोडी का होईना घरामध्ये ती ला म्हणजे प्रत्येकाने आपल्या कपाळी लावायचीच आहे. वयस्कर मंडळी, लहान मुलं असेल किंवा आपण असू, प्रत्येकाने ती राख आपल्या कपाळी लावायची आहे. त्यानंतर सगळ्यात महत्वाचं म्हणजे काय, पैशाची कमतरता जर तुम्हाला भासत असेल घरामध्ये तर त्यासाठी अत्यंत प्रभावी हा राखेचा उपाय म्हणजेच काय, आपल्याला ती जी राख आहे ती राख घ्यायची आहे आणि ती राख आहे ती एका लाल कपड्यामध्ये, लाल कपडा घ्यायचा छोटासा, त्याच्यामध्ये ती ला, लाल जी, जी राख आणली आहे होळीची त्या लाल कपड्यामध्ये राख ठेवायची आहे, तिची पोटली बांधायची आणि ती राख तुम्हाला तुमच्या घरात जिथे कुठे तिजोरी असेल तिथे तुम्ही समजा पैसे ठेवत असाल किंवा पर्समध्ये पैसे ठेवत असाल, महिलांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवा, पुरुषांनी त्यांच्या पर्समध्ये ठेवा, किंवा तुम्ही तुमची जी काही आलेली धनसंपत्ती आहे जिथे तुम्ही ठेवत आहात तिजोरीमध्ये, त्या तिजोरीमध्ये ती पोटली तुम्हाला लाल कलर जी बांधलेली आहे राखेची लाल, ती पोटली तुम्हाला तिथे ती ठेवायची आहे. अत्यंत प्रभावी उपाय आहे, नक्कीच करून बघा. आपल्या दिंडोरी स्वामी समर्थ केंद्राप्रमाणे हे सगळे उपाय तोडगे आहेत. त्यानंतर अजून एक गोष्ट म्हणजे काय, तुम्हाला जर वाटत असेल खूप जास्त प्रमाणात जर आपल्या घरामध्ये खूप जास्त प्रमाणात नकारात्मक ऊर्जा आहे, म्हणतात ना सगळं काही व्यवस्थित चालू असतं पण अचानक घरामध्ये भांडण, किरकिर, हाणामारी, अपशब्द बोलणे किंवा मनामध्ये अक्षरशः खूप वाईट विचार येणे, निगेटिव्ह वाटणे, असं जर खूप मोठ्या प्रमाणात वाटत असेल किंवा म्हणतात ना किंवा आपल्या घरामध्ये एखादी ज्यावेळेस व्यक्ती येते, बाहेरून कोणी असू दे, सख्खं नातलग असू दे किंवा कोणी असू दे, कोणी आपल्या घरात येणार असेल तर ती घरात ज्यावेळेस व्यक्ती येते त्यावेळेस चेहऱ्यावर छान हसू असतं, पण त्यांच्या मनामध्ये काय विचार असतात ते आपल्याला माहिती नसतात. त्यांच्या मनामध्ये कुठल्या प्रकारची ईर्ष्या आपल्याबद्दल असेल किंवा आपल्याबद्दल कुठल्या प्रकारचा त्यांना तिरस्कार असेल आपल्याबद्दल, आपल्या वागण्याबद्दल, बोलण्याबद्दल, विचारांबद्दल, त्या कुठल्याही गोष्टींबद्दल किंवा आपलं काहीतरी चांगलं झालं आहे त्यांना बघवत नसेल, कारण की आजकाल माझ्या चेहऱ्यावर दिसत नसतं, प्रत्येकाच्या मनामध्ये काय चाललंय कोणालाच कोणाच्या चेहऱ्यावर दिसून येत नाही. चेहऱ्यावर हसू असतं, मनामध्ये वेगळेच विचार असतात. अशा व्यक्ती जर घरामध्ये सारख्या येत असतील तर नक्कीच मी सांगेल तुम्हाला, जर समजा एखादी व्यक्ती येऊन गेली आणि घरामध्ये जर तुम्हाला असं निगेटिव्ह वाटत आहे, खूप असं विचित्र वाटत असेल, नकारात्मक वाटत असेल, तर नक्कीच काय करायचं, जी काही राख आहे होळीची राख, ती काय करायची, तुम्हाला एका कागदामध्ये घ्यायची आहे किंवा तुम्ही कपड्यामध्ये घ्या, त्याच्यामध्ये तुम्हाला पिवळी मोहरी असते बघा, पिवळी मोहरी, ती पिवळी मोहरी त्या राखेमध्ये टाकायची आहे आणि थोडंसं मीठ टाकायचं आहे त्या राखेमध्ये. तर ह्याची तुम्ही पोटली बांधा, कागदाची पुडी बांधा किंवा वाटीमध्ये किंवा डब्यात ठेवा प्लास्टिकच्या, तो तुम्हाला घराच्या एका कोपऱ्यात ठेवायचा आहे. सर सहसा तर मी म्हणेल की हॉलमध्येच ठेवा, कारण की येणारी उंबऱ्यामधून प्रवेशद्वारातून येणारी व्यक्ती सर्वप्रथम हॉलमध्येच येते. त्यामुळे तुम्हाला सांगेल किंवा तुम्ही उंबऱ्याच्या वरती बघा, आपला प्रवेशद्वार आहे, प्रवेशद्वाराच्या आतल्या बाजूने वरती तुम्ही ती पोटली अडकवून सुद्धा ठेवू शकता.
होळीची राख, त्याच्यामध्ये पिवळी मोहरी आणि थोडंसं मीठ, त्याची पोटली बांधायची किंवा कागदाची पोळी बांधा. ती तुम्हाला वरती प्रवेशद्वाराच्या बरोबर वरती, ज्याच्यातून माणसं घरामध्ये येणं जाणं करतात, बाहेरची लोक किंवा कुठली असेल, किंवा आपल्या पाया वाटेत सुद्धा निगेटिव्ह एनर्जी घरामध्ये येते, तरी सुद्धा सांगताय की नक्कीच ही पोटली बांधा तिथे. तुम्ही बघा, खूप छान तुम्हाला त्याचे अनुभव येतील आणि वर्षातून एकदाच हे तुम्हाला उपाय तोडगे करता येणार ते आहे. त्यामुळे सर्वांनी करा. काही महागडं काही ह्याच्यामध्ये नाही आहे की काहीतरी विकत आणायचं असं नाही. भरपूर अशी राख तुम्हाला शिल्लक असणार आहे होळीची आज किंवा उद्या. आणि अजून एक गोष्ट परत सांगते, होळीची राख गरम असेल तर हात लावू नका, थंड झाल्यावरतीच ती घरी आणा. भरपूर प्रमाणात तिथे असते, कुठेही कमतरता तुम्हाला भासणार नाही. तर अशा प्रकारे तुम्हाला हे उपाय तोडगे मनापासून श्रद्धेने करा. आज करा किंवा उद्या रंग खेळण्याच्या अगोदर राख घरी आणा सकाळी, तरी सुद्धा चालेल, पण नक्कीच हे उपाय तोडगे करा. अतिशय प्रभावी आणि शंभर टक्के आपल्याला फळप्राप्ती देणाऱ्यातले आहे. तर अशा प्रकारे तुम्हाला आजचा व्हिडिओ माहिती आवडली असेल तर नक्कीच व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.